आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. कोलतेवाडीत हिंस्र प्राण्यांकडून दोन वासरांची शिकार, शेतकऱ्यात भीतीचे वातावरण. वन विभागाकडून पाहणी, ठशावरून तडस किंवा बिबट्या असल्याचा प्राथमिक अंदाज. शेतात बांधलेल्या दोन वासरांवर हिंस्र प्राण्याने हल्ला चढवत हे दोन्ही वासराचा फडशा पाडण्यात आला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली. सदरील घटना कोलतेवाडी शहरात घडली असून घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्याने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान या वासराचा फडशा पाडणारा तडस किंवा बिबट्या असू शकतो असा अंदाज वनविभागाने बांधला आहे. कोलतेवाडी येथील शेतकरी विष्णू बाजीराव मुळूक यांच्या शेतात बांधलेल्या दोन गायीच्या वासराचा फडशा पाडला असून दुसऱ्या दिवशी हा प्रकार उघडकीस आला. यानंतर शेतकऱ्यांनी ही शिकार बिबट्याने केल्याचा अंदाज लावत वनविभागाला याची माहिती दिली. यानंतर घटनास्थळी वनविभागाचे सुनील टाकणखार, लक्ष्मण गाडे, पोपटवीर, सुभाष टाकणखार यांनी जाऊन पाहणी केली. वासरांचा फडशा पाडणारा हा प्राणी तडस किंवा बिबट्या असू शकतो असा अंदाज वनविभागाने बांधला असून शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.